करा तुम्ही. आणि तुम्ही म्हणताय की गावाविषयी काय स्वप्न होतं, तर मला आठवतंय 2 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. म्हणजे हे इलेक्शन व्हायच्या अगोदर 17 ते 19च्या काळात 2019ला दुष्काळ पडला होता. चारा छावणी टाकली होती अण्णांनी आणि अण्णाने सांगितलं होतं, म्हणजे माझ्या भावानी, की आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त सेवा करायची, पशुसेवा, आपल्याला ह्याच्यात 1 रुपया कमवायचा नाही. आणि ते चालवताना मग घरकुलाचा विषय होता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये सगळे घरकुलाचे लाभार्थी बोलून घेतले होते आणि ते लाभार्थी म्हणत होते, अण्णा सगळ्यांचे घरं व्हायले, आपलं घर कधी करायचं? तर अण्णानं तिथं शपथ घेतली होती की शेवटचा लाभार्थी ज्या दिवशी घर बांधणं होईल त्या दिवशी त्याच लाभार्थ्याकडून माझ्या घराचा मी पाया बांधून घेईल. आणि त्यांनी जे स्वप्न बघितले होते, जे जलसमृद्ध गाव, जलसंरक्षित गाव, स्मार्ट ग्राम, आराराबा सुंदर गाव स्पर्धा, स्मार्ट ग्राम स्पर्धा, इतके वेगवेगळे पुरस्कार गावासाठी जिंकले होते. आणि प्रत्येक पुरस्कार जिंकल्यानंतर त्यांना एक बॅनर लावलेला असायचं गावात की हा गावाचाच पुरस्कार आहे आणि हा गावाला समर्पित आहे. असे 19 पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे कमवले आणि जवळपास 92 लाख रुपये गावासाठी आम्हाला महाराष्ट्र शासनाने, जिल्हा परिषदनी बक्षीस दिलेलं आहे. आत्ता जानेवारीपासून त्या सगळ्या कामाचे म्हणजे वर्क ऑर्डर म्हणजे इस्टिमेट करून काम चालू करायचं होतं. यातून स्पष्ट होतं की गाव हे सुजलाम सुफलाम, जलसमृद्ध, जलसंरक्षित, हरित ग्राम असं सगळं स्वप्न असं असायचं. स्वतःच्या घराविषयी कधी स्वप्न बघितलं नाही, पण गावालाच घर समजून गावाचे स्वप्न बघितले. आणि त्या मार्ग ते चालताना मार्गक्रमण आम्ही त्याच दिशेनं करत होतो. कारण का माझी इच्छा आहे की तुम्ही आत्तासुद्धा सांगतो की जे कोणी येत आहेत आपल्याकडं की म्हणतायत की काय होतं ग्रामपंचायतचं, तर आम्ही मुद्दाम ग्रामपंचायतकडे त्यांना इतक्या दुःखात पण पाठवतोय. त्या भिंती सगळ्या बोलक्या आहेत, त्या सगळं सांगतात की अण्णांनी काय केलेलं आहे आयुष्यात.
नाही.